भारतीय जनता युवा मोर्चा कोयना वसाहत शाखेचे दिमाखदार उद्घाटन. कोयना वसाहत व जखिणवाडी परिसरातील भाजपा कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची भव्य रॅली. भारतीय जनता युवा मोर्चा कोयना वसाहत शाखेचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या हस्ते दिमाखदार उद्घाटन झाले. भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, कराड दक्षिणचे अध्यक्ष धनंजय पाटील, भारतीय जनता युवा मोर्चा कराड दक्षिणचे अध्यक्ष सूरज शेवाळे, कोयना वसाहत शाखेचे अध्यक्ष सुनील सोनावणे, उपाध्यक्ष अजय देशमुख, आदित्य शिंदे, सरचिटणीस आकाश कुलकर्णी, चिटणीस वसीम अतार यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कोयना वसाहत व परिसरातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच कोयना वसाहत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांची भव्य रॅली पाच मंदिरपासून काढण्यात आली होती. डॉक्टर अतुलबाबा भोसले, धैर्यशील कदम यांच्यासह मान्यवर या रॅलीत सहभागी झाले होते. त्यानंतर कोयना वसाहतमधील सिद्धिविनायक चौकात भारतीय जनता युवा मोर्चाच्या कोयना वसाहत शाखेचे उद्घाटन व फलकाचे अनावरण डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कोयना वसाहत जखिणवाडी परिसरातील भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच कोयना वसाहत ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.